नमस्कार. सत्यजित आणि मीरा खूपच चिडलेले असतात. सत्यजित मीराला बोलतो, काय बाई आहे ही, मला खरंच या बाईची कमाल वाटते. कोण समजते कोण ही बाई स्वतःला? हिची लायकी तरी काय आहे मलाच कळत नाही. पण या बाईला मी तिची लायकी दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. त्यावेळेला मात्र मीरा बोलते, जाऊ देत ना, आपल्याला तर त्यांचा स्वभाव माहितीच आहे, त्या कशा आहेत ते आपल्याला चांगलंच माहिती आहे. उगाच एखाद्याच्या नादाला लागून स्वतःचीच इज्जत चव्हाट्यावर का आणायची? कारण बाईसाहेबांचा स्वभावच तो आहे. बाईसाहेब जे काही ठरवतात ते स्वतःहून ठरवतात आणि मुळात त्यांची लायकीच ती आहे. त्यामुळे या गोष्टीवरती बोलण्यात काही अर्थ नाही, विषयच सोडून द्या. तेव्हा सत्यजित मोठ्याने बोलतो, विषय सोडून द्या? अगं ही बाई काय करेल ना याचा पत्ता नाही लागणार. अगं बाई, ही बाई एक नंबरची चाप्टर आहे, चाप्टर. कोणत्याही थराला जाईल आणि काहीही करेल. मला तर आता कळून चुकलंय, काहीही झालं तरीसुद्धा आपल्याला हिला धडा शिकवलाच पाहिजे. तेव्हा मीरा बोलते, हे बघा, आता आपल्याला आधी कोणालाही धडा शिकवायचा नाही. आपल्याला आधी काय करायचं आहे माहिती आहे ना तुम्हाला? आधी आपल्याला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. लवकरात लवकर आपल्याला बाबांना हे घर मिळवून द्यायचं आहे. बाकी जे काही आहे ते आपण नंतर बघू. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू, तू जे काही बोलतेस ते माझ्या मनाला पटतंय, मला समजतंय. तू अजिबात काळजी करू नकोस. तू जो निर्णय घेशील त्या निर्णयाच्या पाठी मी ठामपणे उभा आहे. तर इकडे निरूपा सुजित कुमारला भेटायला त्याच्या ऑफिसमध्ये आलेली असते. सोबत देविका आणि पंकजसुद्धा असतात. सुधाकर मात्र त्यांचा पाठलाग करत असतो. त्याच वेळेला निरूपा ते सुजित कुमारला बोलते, हे बघा, काहीही करा पण घराचा लिलाव करा आणि माझ्या हातात पैसे द्या. जेणेकरून माझ्या हातात पैसे दिले तर मी सगळं काही नीट करेन. त्यावेळेला लगेच सुजित कुमार बोलतो, हे बघा, मला ते सत्यजित आणि मीरा रस्त्यावर आले पाहिजेत. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, ती दोघं नक्की रस्त्यावरती येतील. तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तुम्ही फक्त माझ्या हातावरती पैसे ठेवले पाहिजेत, बाकी काहीच काळजी करू नका. ती दोघंही रस्त्यावरतीच येणार. तेव्हा मात्र मोठ्यानी सुजित कुमार बोलतो, मग तर काळजी करायची गरजच नाही, सगळं काही व्यवस्थितच होईल, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा मात्र सुजित कुमार खुश असतो. त्याच वेळेला सुधाकरराव मोठ्याने ओरडतात, निरूपा. तेव्हा मात्र निरूपाची नजर सुधाकररावांवरती पडते. निरूपा सुधाकररावांना बघून घाबरते आणि बोलते, तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, मी इथे काय करतोय त्यापेक्षा तू इथे काय करतेस या गोष्टीचं उत्तर दे मला.
मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती निरूपा. तू असं का वागत होतीस? मला तर तुझ्या या गोष्टीच कळत नाही. खरं सांगायचं तर मला समजतच नाही की काय करावं ते. पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार करायला पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला अजिबात काहीही सांगणार नाही. जा इथून तुम्ही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा पुरे कर. अगं तुझं वागणं कसं होत चाललंय माहिती आहे का निरूपा? अगं तुला का कळत नाहीये निरूपा, तू काय वागतेस? तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे झालं. येता जाता तुम्ही मला बोलत असता, माझ्याविषयी टोमणे मारत असता. कधीतरी माझ्या बोलण्याचा विचार करा कधीतरी. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, तुझ्या बोलण्याचा विचार म्हणजे काय करायचा ग? तूच सांग. तुझ्या सगळ्या बोलण्यावरती विश्वास ठेवायचा, तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं की तू जे म्हणशील ते मानायचं? अगं तू माझ्या पोरांना घराबाहेर काढण्यासाठी घराचा लिलाव करतेस. अगं एवढी कसली बेकार बाई आहेस तू. अगं आई आहेस तू त्या मुलाची, तरीसुद्धा तुला काहीच कसं वाटत नाही? त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, मी किती वेळा सांगितलं तुम्हाला मी त्या मुलाची आई नाही म्हणून, आणि मला त्यांच्याशी बोलायची इच्छाच नाही. आणि खरं सांगायचं तर त्यांचं काही होऊ देत, मला फरक पडत नाही म्हणजे नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा विचार करणारच. आणि एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, तू जे करतेस ना ते योग्य नाही करत आहेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि खरोखर सुधाकरराव निरूपाच्या झिंजा उपटत तिला फरफटत सुजित कुमारच्या ऑफिसमधून बाहेर काढतात आणि तिला म्हणतात, निरूपा सुधार, तू आता जे करतेस ना त्यामुळे तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतेस. एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करेनच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. सुधाकरराव मोठ्याने बोलतात, पुरे, आता तर या गोष्टींचा मला विचार करायची गरजच नाही. एक गोष्ट मला कळून चुकली आहे निरूपा, तू कधीच सुधारणार नाहीस. पण तू जे काही करतेस ते थांबव निरूपा, कारण गोष्टी खूपच हाताबाहेर होत चालल्यात. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, तुमचं आपलं बरं चाललंय हो, तुम्ही प्रत्येक वेळेला स्वतःचाच विचार करताय, एकदा तरी माझा विचार करा, माझ्या मनाचा. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, तुझ्या मनाचा विचार म्हणजे काय करू मलाच कळत नाही.
काहीही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही निरूपा. आता जे काही तू केलंयस ना त्याची शिक्षा मात्र तुला मिळणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र निरूपा चांगलीच हादरलेली असते आणि तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे झालं. जे काही चालू आहे ते तुमच्यासमोर आहे ना? मी का करते हे सर्व आपल्यासाठीच ना? तरीसुद्धा तुम्ही माझ्याशी भांडताय, मला ओरडताय. अहो जरा तरी विचार करा ना माझ्या वागण्याचा. मला खरंच तुमचं वागणंच पटत नाही. मुळात तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही आहे. तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता सगळ्याच गोष्टी बंद करा, कारण तुमचं वागणं खूपच विचित्र होत चाललंय आणि काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. प्लीज लवकरात लवकर या सर्व गोष्टी संपवा आणि इथून प्लीज विचार करा. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, गप्प बस, विचार करण्याचा तर प्रश्नच येत नाही. विचार अशा गोष्टीचा करतात ज्याची आपल्याला गरज आहे, पण मला तरी असं वाटतंय की नको त्या गोष्टींचा विचार करायची गरजच नाही. निरूपा, तू कितीही काहीही सांग तरीसुद्धा मी तुला एकच सांगेन, तुझं हे वागणं आवर, तुझ्या या वागण्याला आवर घाल, नाहीतर खरोखर नको ते होऊन बसेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुधाकर रावांनी निरूपाला योग्य ती धमकी दिले का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.